नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्व भागांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. या वर्षी पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमी पाण्यामध्ये आपल्या कांदा पीक घेत असाल तुम्ही, त्या ठिकाणी तुम्ही भाजीपाला पीक घेत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाचे mini sprinkler, ज्याला आपण गुंठागन म्हणतो, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये हे गुंठागन करण्यासाठी आपल्याला एकरी किती गण लागतात, त्याचबरोबर एकरी खर्च किती येतो, आपल्याला सरकारी अनुदान किती मिळते आणि या स्प्रिंकलरचा एक तोटा पण आहे, तो पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण या मिनी स्प्रिंकलरचा फायदा बघू. याचा फायदा असा होतो की आपल्याला आपल्या पिकामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाण्याची बचत होते, हा याचा पहिला फायदा. दुसरा फायदा असा होतो की सकाळी सकाळी येणारे दव धुक्यामध्ये आपल्या कांदा पिकाला करपा रोगाचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणावरती होत असतो. जर आपण सकाळी सकाळी पाच ते दहा मिनिटं हे स्प्रिंकलर चालू केले तर कांद्याच्या पातीवरती असलेले जे दव धुक्याचं पाणी आहे ते खाली निघून जाते आणि आपल्या कांदा पिकाचे या दव धुक्यापासून संरक्षण होते. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे या स्प्रिंकलरमुळे आपल्याला वापसा कंडिशनला पाणी देता येते. जर वापसा कंडिशनला पाणी दिले त्यामुळे आपले कांदा पीक दीर्घकाळ हिरवेगार राहते आणि पीक हे कुठल्याही कीड रोगांना असेल, त्या ठिकाणी करपा असेल, भुरी असेल, या रोगांना जास्त प्रमाणात बळी पडत नाही, म्हणून आपल्याला स्प्रे कमी लागतात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला पाणी भरण्यासाठी मजूर बऱ्याच भागांमध्ये भेटत नाही. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वाटेल की आपल्या कांदा पिकाला आज पाणी द्यायची गरज आहे, त्यावेळेस आपण स्प्रिंकलर चालू करून एकदा कॉक चालू करून दिले की आपल्या पिकाला ॲटोमॅटिक त्या ठिकाणी पाणी दिले जाईल. मित्रांनो, आपल्याला त्यासाठी इत जास्त मनुष्यबळाची गरज पडणार नाही आणि त्यामुळे आपल्या वेळेची देखील बचत होईल. आणि एकंदरीत जर आपण विचार केला तर आपल्याला या स्प्रिंकलरमुळे आपल्या पैशांची देखील बचत होते. आता आपण बघू की या स्प्रिंकलरसाठी एकरी किती खर्च येतो. सर्वसाधारण जर तुम्ही तीस फुटावरती गन एक गन बसवला तर आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी एकरी अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास गन बसतात. आणि त्याचबरोबर आपल्याला जी नळी टाकतो आपण ती सर्वसाधारण वीस किंवा बत्तीस एम एमचे आपण त्या ठिकाणी आपल्या मोटरीच्या प्रेशरनुसार नळी वापरू शकता. ही नळी आपल्याला चारशे ते साडेचारशे मीटरपर्यंत एकरी लागते आणि याचा याचा जर आपण एकंदरीत विचार केला तर आपल्याला तीस ते पस्तीस हजारापर्यंत खर्च येतो. आणि तुम्ही जर महा डी बी टी पोर्टलला शासकीय अनुदानासाठी जर नोंदणी केली तर आपल्याला निश्चित त्या ठिकाणी ऐंशी टक्क्यांपर्यंत निश्चितच अनुदान मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, या गुंठागणाचा एक तोटा देखील होतो. काय होतं शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण कांदे तीन साडेतीन महिन्याचे झाल्यानंतर आपण या गुंठागणाने पाणी द्यायचे नाही. काय होतं, जे स्प्रिंकलरने जे पाणी देतो आपण त्यामुळे कांद्याच्या पाथीमध्ये पाथीमधून जे देठामध्ये पाणी जाते त्यामुळे आपले कांदा सडण्याचा धोका असतो त्या ठिकाणी, म्हणून आपला का कांदा चाळीमध्ये टिकत नाही. त्यासाठी सर्वसाधारण तीन ते साडेतीन महिन्याच्या अगोदरपर्यंतच या गणाने आपल्या कांदा पिकाला पाणी द्यायचे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.